नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण साठेनगर भागामध्ये आलेलो आहोत. हा भाग म्हणजे प्रभाग क्रमांक वीस आहे आणि या वीस नंबर वार्डामध्ये पूर्वीचे जे नगरसेवक होते ते दोन्ही नगरसेवक भाजपाचे म्हणजे राणा जगजितसिंह पाटील यांच्या पक्षाचे आहेत. आणि पूर्वी राणा जगजितसिंह पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारसोबत होते, त्यावेळेसही या वार्डाचे दोन्ही नगरसेवक राष्ट्रवादीचेच होते. म्हणजे या वार्डामध्ये किमान पंधरा ते वीस वर्ष राणा जगजितसिंह पाटील यांची सत्ता आहे. या सत्तेच्या माध्यमातून त्यांनी जे आश्वासन दिले होते की साठेनगर भागामध्ये रोड देणार, नाल्या देणार, पाणी देणार आणि सर्व जनतेला न्याय देणार, अण्णाभाऊ साठे पुतळा आणि स्मारक निश्चित बांधून देणार, अशा पद्धतीची राणा जगजितसिंह पाटील यांनी चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घोषणा केली. तेही अण्णाभाऊ साठे चौक किंवा अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा त्यांनी बसवून दिलेला नाही. याचा अर्थ असा की मागील दोन वर्षापासून खुद्द राणा जगजितसिंह पाटील यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी स्मारक बांधण्यासाठी शासकीय दूध डेअरीची जागा दिली अशा पद्धतीचा जी आरसुद्धा काढला, पण अण्णाभाऊ साठेंचा स्मारकाचा विषय पार पडला नाही, अण्णाभाऊ साठे पुतळा मिळाला नाही, शासकीय दूध डेअरीची जागा अद्याप मिळालेली नाही आणि साठेनगरमध्ये कसल्याही सुखसोयी मिळालेल्या नाहीत. हे रोड आहे, हे नाले आहेत, हे नाले आहेत. तिकडे चाल, तिकडे चाल. बांधले का नाल्या?
नाही की बांधलेलं नाही, नाहीत बांधले.
हां, काय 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 देतो म्हणले तुम्हाला? रे रोड देतो म्हणले होते का?
हा रोड देतो म्हणले, रोड नाही. नाल्या बांधून त्यांनी ना आज वर्ष झालं इकडं काढायला सदेल नाही. ते आळ्या घराने शिरायल्यात, आळ्या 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 शिरायल्यात घराने, तरी त्यांनी काढायला येत नाही.
म्हणजे ही नाल्या काढल्या सुद्धा नाहीत. इकडे काय काय शिरायले? हा,
आम्ही शंभर बरं म्हणलं पाठवून द्या, तर एक जण सध्या येत नाही इकडं नाले काढायला.
कुणाला म्हणलात, कुणाला म्हणलात?
हा ती कोण आहे की इकडं, त्याचं नाव येत नाही मला.
कोण नगरसेवक कोण आहेत?
हा बाप्पावरला नाही, ती दुसरी ह्यांना ती नगरपालिका नाही का ती,
कोणा? हा, कोण कोण बोल ना,
ह्याने काय नाव आहे त्याचं? हो अण्णा, त्यांचं नाव काय ते?
बापू.
हा.
अजून दुसरे तीन चार.
अरे नाव सांगा ना मग, तुमच्या वार्डातले नगरसेवक कोण आहेत?
आमच्या नगरसेवक बघा बापू पवार, अं, त्या साहेब,
हा हा
हे दोन आहेत बघा.
कोण आहेत नगरसेवक? काय नगरसेवकाचं नाव सांगा.
नगरसेवक बाप्पा पवार आहे, दत्ता पेठे येते इकडं.
हा,
त्यांनी सारखं आम्ही सांगितलं तर येत नाही, ते कोणचं दिलेत नाही.
मग ही नगरसेवकाने ही रोड का बनवला नाही?
नाही बनवलेले रोड नाही त्यांना, नाले इकडं बरोबर बनवले.
पुढे चल पुढे. हा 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 काय अडचणी आहेत ताई बोला. आम्ही गल्ली गल्लीमध्ये बरं का पूर्ण गल्लीमध्ये रस्ते दिलेत, रोड दिला, नाली दिली, लाईट दिली, संडास बाथरूम बांधून दिलेत, अशा पद्धती.
नाही, आम्हाला काय नाही दिलेलं.
हा ही रोड हा
नाही, संडास बाथरूम नाही दिलेलं, ही रोड केलेला नाही. या नाल्यावर ताळ त्या काढा या म्हणलं तर आमच्याकडून पन्नास पन्नास रुपये घेते ती.
पन्नास पन्नास
पन्नास पन्नास रुपये घेते तेव्हा त्या नाली शिरते ती.
हा मग आता मत मागाय येणार आहेत लोक,
हा, मग मत माग आल्यावर त्यांना बघताव की आम्ही.
आम्ही पैशावर विकत घेऊ म्हणालेत माणसं.
हा, मग आता तसंच म्हणायचं त्यांना, मत माग आली की.
कोणा नाही नाही आम्ही पैशानं मतं विकत घेता, यांचा विकास का करायचा आहे असं म्हणालेत.
काय करायचं आम्हाला? आमचा सोय नाही तर काय त्यांना मतदान करायचंय?
मग आता पैसे देणाऱ्या माणसाकडून घेणार आहेत का?
आम्ही पैसे बी घेणार ना म्हणून त्यांना मतदान बी करणार ना. आमची जेव्हा सोय लावा तेव्हा मतदान बघा येईल.
मग कोणचे नगरसेवक होते पहिले?
आता दत्तापेठच होता की या गलीला.
हा मग आता दत्ता पेठे कोणत्या पक्षाचा होता?
हा, आता काय माहित कोणत्या पक्षाचा होता, काय त्याला बघत हिंडायचं होतं का आम्ही?
बर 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 बर.
हा, त्यानं केलंच नाही काय. तिथून तेवढ्या आणखी रस्ता केलं, तिथून तेवढा बुळीत रस्ता केलं आणि एवढाच काय झालं तुकडा करायला.
राणा दादाच्या भाजपाच्या कमळाचे, कमळ आहे त्यांचं चिन्ह, आणि त्या कमळाचे दत्ता पेठे होते.
हा हा हा,
दत्ता पेठे नगरसेवक नव्हते, दत्ता पेठेचे भावजोई होते.
काय माझा तीच होता आम्हाला इथे इकडे येत होता.
हा केलं का काम?
मग आम्हाला बोलायला करायला तीच येत होता तिकडं. आम्हाला काय माहित होता कुठला कोण आहे आणि कुठला कोण आहे.
बर बर. मग आता वीस वर्ष आहे नगरसेवक.
आता ते नाली काढणार बाबा तर नुसतं होय काढता म्हणते ती, इथं बसते ती.
हा
जेव्हा आम्ही पन्नास रुपये त्यांना द्यावं तेव्हा ती नाली काढते.
बर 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 बर. चला चला पुढे चला चला.
आणि कुठं का नाले कुणाला काढायला लावाव्या?
आता इथं कोणतं देव आहे का? देव देव आहे का काय? बर बर. कोणत्या मावशी आहेत? हे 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 रोड दाखव. हे बघा समाज मंदिर, हे अण्णाभाऊ साठे नगरमध्ये आले आलो आहोत आम्ही. हे समाज मंदिर आहे. हे समाज मंदिराचा रोड बघा, थेट अण्णाभाऊ साठे या महामानवाच्या समाज मंदिराकडे जात असताना तुडुंब नाली भरून घाणीचं साम्राज्य, या नालीमधून आळ्या वाहतात आणि महापुरुषाच्या या समाज मंदिरामध्ये समाज कार्यकर्त्यांनी जायचं कसं, नेमकं काय करते समाज मंदिरामध्ये हे बघूयावर. हे बघा नाली, हे प्रभाग क्रमांक वीस, या वीसची परिस्थिती आहे.
हे नाली आहे, तुडुंब भरलेली नाली.
कसं वागायचं कसं वागायचं का काय का काय
हा हा ग्राउंड रिपोर्ट आहे. कसं या खाली कसं वागताव? आळ्या खाताव का काय खाताव? हा
पुढारी आलं आता म्हणायला लागलं हे कसं आहे म्हणलं पुढारी थांबा थांबा कालवा करू नका.
हा हा हा
हे आहे का आमच्यात गडी माने आहे का? चौकात रोड झाला या दाराला भिल्ले तर आहे का आमच्या दारात?
हा
हा
आवा आम्ही पैसे देऊन तुम्हाला विकत घेता, तुमचं मतदान घेता, तुमचा विकास का करायचा?
विकास केलाय की तोंड बघून विकास केला इथं आहे का तोंड बघून?
आ तुम्हाला पैसे दिलेत म्हणा की.
हा कोण म्हणतो त्याचं नाक कापीन पैसा दिलाय म्हणणाऱ्याच.
हा, आणि पक्ष देऊ पैसे देऊन आम्ही मतदान घेतलंय.
हा म्हणते ती होय त्या म्हणणाऱ्याला माझ्या मोऱ्याला त्याचं नाक कापते चिपलीनं.
हा, मग आता मतदान द्यायला पैसे द्यायला येईल पैसे.
हा आम्हाला पैसा नका, आमची लेकरं बाळ आहे ती नीट करून द्या पैसा.
आहो तुम्हाला आता पैसे द्यायला येणार आहेत ते लोक.
आम्हाला घ्यायचं नाही तर पैसा आम्हाला सोय संस्था करून द्यायची.
मग गेल्या वेळेस कसं काय घेतले पैसे?
कोणतं म्हणतो भाड्या नाक कापी त्याच.
बर, आणि मग आता आता ज्या पक्षाचे माणसं होते भाजपाचे पहिले, तेच भाजपाचे माणसं आता निवडणुकीला उभारलेत.
हा मी पैसा घेतल्यात म्हणल्यावर. हा होय मग या त्याला पुन्हा मत मागा, मग सांगाल की मी तुला मत कसं द्यायचं म्हणून.
आ तुम्हाला पैसे देऊन विकत घ्या म्हणालेत.
कसं नका पैसा देतोय होय द्या त्याला की हजार दहा हजार तिथला उचल त्याला दोनशे रुपये द्या त्याला, इथं किती त्याला दोनशे द्या त्याला.
आता बघा ही बातमी बघितली की येते तुमच्या घरला बघा. किती रुपये दिले ते? दोनशे दोनशे म्हणजे दोनशे दोनशे रुपये देत का?
होय होय आम्हाला दोनशे बी नका ना हजार बी नका, हे आमची सोय करून द्या.
बर, मग आता मग राणा दादाला काय सांगतोय?
आमचे लेकरं बाळा मी नालीत पडायला लागले ती.
राणा दादाची माणसं उभारलेत आता निवडणुकीला.
काय सांगता त्याला रोड करून द्या म्हणता राहणार कोण उभा राहतोय त्याला भिऊ
नाले जम केल्या.
आता इथं दत्ता पेठे तुमच्या समाजाचा माणूस होता,
द्या. जाता पेट्याला का जाता पेट्याला म्हणलं भाऊ हे कसं आहे रे म्हणलं की थांब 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 म्हणायचा.
रस्ता करून द्या काय नाले हे बघा पद्धत आहे.
मग आता मत मागाय येणार आहेत किती?
हा मत मागाय आल्यावर सांगू की मग
बाप रे बाप रे बाप रे. हे बघा, हे बघा, हे समाज मंदिर दाखवा आपण काय परिस्थिती त्या बघा फर्स्ट क्लास. हे बघा लोक कशी उभारलेत. हो का बघा ही कशी परिस्थिती आहे. हे नालीच्या घाणीच्या साम्राज्यातलं अण्णाभाऊ साठे नगर, अण्णाभाऊ साठे नगर घाणीत राहते, आळ्यात राहते.
आम्ही अनपाणी
आता बघा निवडून आताच आला म्हणून लोक रॅल्या काढायले, लोक फटाकड्या वाजवायले, लोक मोठमोठे आवाज करायले. हा
गोरगरिबावर बाहेर भेटते मग फटाकडे वाजवत. मग कोण मत मागा येतोय त्याला जाऊन हे आधी आमची सोय कर.
आता बघू की, आता बघू की
हा
कोण कोण
कुणाला मतदान देता.
बघताव के बघताव के
सुद्धा मतदानाला उभा नाही आम्ही.
हा हा
मत द्यायचं नाही, बंदच मतदान.
हे हे आमचे लेकरं बाळ कशी आहे ती ह्याच्यात लेकरं पडली हे आध होऊन होऊ बसला आम्ही ह्याच्यात पडून.
आता तुमच्याकडे येतात बघा लोक. हा नालीत लेकरं पडले, नालीत लेकरं पडले. ही नाली, या नालीत लेकरं पडले. ही नाली उंच केली पण ही रोड उंच केला नाही. आणि ही रोड अण्णाभाऊ साठे समाज मंदिर ह्याला नाव नाही, हे समाज मंदिर चांगलं नाही, या समाज मंदिरामध्ये बसायला सोय नाही.
हे फक्त स्वार्थ साधण्याचं काम या भागामध्ये झालेलं आहे. हे बघा, ह्याला समाज मंदिर म्हणतात का? म्हणतात का ह्याला समाज मंदिर? काय आहे या समाज मंदिरामध्ये? असलं असतं का समाज मंदिर? हे सगळे भाजपाचे दोन्ही नगरसेवक या प्रभाग क्रमांक वीस मध्ये होते. पूर्वीचा प्रभाग क्रमांक एकोणीस आहे, आताचा प्रभाग क्रमांक वीस आहे. पहिलं वार्ड क्रमांक होता. हे बघा कसे आहे, हे आहेत का रस्ते चांगले? येता येते का माय तुम्हाला इकडं? या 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 पुढे येऊन सांगा. या या पुढे या, एक मिनिट. कसा आहे रस्ता तुमचा?
काय सगळ्या गटरे,
पुढे या, पुढे पुढे या.
आमच्या कसल्या पण आहे हो.
ही काय इथं रोड आहे, नाली आहे, रस्ता आहे का?
रस्ता नाही, काय नाही, गटरे भरलेले आहेत सगळे, घाणीचे आळ्यामध्ये जातात घरामध्ये, सगळे घाण आहे.
बर बर बर. आळ्या जातात, बापरे.
हो,
पुढे या. मग तुम्ही कोणाला सांगितलं होतं का?
काय तक्रार दिली एकदा दोनदा नगरपालिकेला, काय नाही ह्याने घेतलं.
हा, कोणी घेतलं?
ते नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर कोणी काय बोललं गपचूप बसला. किती ओरडायचं, किती कालवा करायचा.
बघा बघा, नगरपालिका, नगरसेवक कोण आहे तुमच्या इथले?
अं, दत्ता पेठेची, दत्ता पेठे
द दत्ता पेठे. अजून कोण आहे?
एकच आहे.
बापू पवार. बघा, हे बारके सांगते, बापू पवार. हे सगळा प्रकार, अशी परिस्थिती आहे.
बापू पवार.
बघा, हा कालवा, ही नाली, रस्ता, रोड, अशी परिस्थिती आहे. हे नाली, ही नाली दाखव. हे तुडुंब नाली भरलेली दाखव, तुडुंब नाली भरलेली. तुडुंब नाली कुणी काढाय येत नाही. इथं माणसं राहतात का जनावरं राहतात याचं नगरसेवकाला काहीही घेणं देणं नाही. नगरसेवकाचे करोडो रुपयाचे घरं झाले, नगरसेवकाच्या घराच्या समोर करोडो रुपये तयार झाले, बिल्डिंगा तयार झाल्या, पण गोरगरिबाचे माणसं या आळ्याच्या नालीच्या पुढं राहतात. काय सांगतात ताई? काय हा
मी का मी काय सांगू आता नगरसेवकाला?
हे नाल्या, हे मला सांगा, हे नाल्या तुमच्या लेकराबाळाच्या तोंडात आळ्या चालल्या जेवताना, हे तुम्हाला बरं वाटतंय का?
हा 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 लय चांगलं वाटतंय आम्हाला आळ्या चाललेल्या, लय चांगलं होतं.
हा हा
आम्ही प्रामाणिकपणानं नगरसेवक जातीचा व्हावा दत्ता पेठे म्हणून त्याला करून दिलं.
हा हा हा
पंधरा वर्ष राज्य करून त्याने जागा बिल्डिंगी घेऊन बँक बॅलन्स करून बसला.
हा हा.
दत्ता पेठे, दत्ता पेठे मांगाचा, दत्ता पेठे मांगाचा.
बर बर बर.
हा, मग आमचा दुर्दैव आहे त्याला निवडून दिला म्हणून.
मग आता बी मांगच.
आता ज्या बी ठिकाणी उभा राहिलाय त्या बी ठिकाणच्या लोकांनी एक सुद्धा मत टाकून त्याला.
बर, आता इथं राणादादाच्या म- भाजपाचा माणूस इथं उभारला.
एवढी आमची. हा.
भाजपाच्या माणसानं आपल्याला अण्णाभाऊ साठे चौक देतो म्हणले, पुतळा देतो म्हणले गेल्या वर्षी, आतापर्यंत दिलाला नाही.
हा. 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 दिला नाही.
पण आता नगरसेवक म्हणून तिकीट दिलं आणि तीच माणूस आता तुम्हाला तिकीट हे मत मागाय येणार आहे.
हा. हा.
मग आता तुम्हाला अण्णाभाऊ साठे पुतळा पाहिजे का ह्याला नगरसेवक बनणं पाहिजे? कोणचं काय करायचं?
आम्हाला अण्णाभाऊ साठेचा पुतळाच पाहिजे.
मग अण्णाभाऊ साठेचा पुतळा दिलाय का?
हा, नाही की.
मग आता मत मागाय येणार, मत देणार आहेत का तुम्ही?
आम्ही त्यांना आता हो की मत.
मग त्यांच्या नाक कापताव की चेपले ना मत मागाय आल्यावर.
बर बर.
हा,
आता ही नाल्या दिल्या नाहीत, रोड नाही,
की म्हणावं
माझी लेकर आहे ती बारकी बारकी.
तुमचं हे लाईट नाही, तुमचे हे घरकुल जरी असले तर संडास बाथरूम नाहीत.
नाही नाही, लाईट बी नाही. नाही.
अजून काय काय सोयी दिल्या तुम्हाला?
लय सोय आता.
काय नाही, सोय.
बघा, हे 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 सगळे प्रभाग क्रमांक वीस मधले माणसं आहेत.
चला जरा इथं
या माणसांना लेकरा बाळाच्या स्वच्छतेसाठी आणि आपले लेकरं निरोगी राहावे, आपले माणसं रोगी होऊ नये म्हणून ही नाल्या बांधल्या. या नाल्यामध्ये करोडो रुपये खर्च झाला, पण तुमच्या ही नाल्या तुडुंब गाळानं भरलेल्या आहेत, आळ्यानं भरलेल्या आहेत. तुम्ही काय म्हणाल त्या नगरसेवक?
नगरसेवकला होय त्याच्या.
हा, अरे बाबा,
हा
हा, होय की. इथं रोड येतो, इथं
कोण कोण
होय
गावठी चला रोड येतोय.
कोण आता हे आता हे
होय. आणि ती बी बोलती पुतळाबाई धर्मा चव्हाण बोलती.
अरे बापरे,
होय, बे- एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी गलीचा रोड केला आणि ही काय बेवारशी होती का?
रोड नाही, अजून अजून काय नाही.
हा, कुठं आहे रोड? आणि नाली बचा बचा आळे बारकुली बारकुली लेकर रोग व्हायला लागले, ते रोज दवाखान्याला पैसे.
हा, बर बर.
आम्ही बाजार इथून करणार या.
ही लेकर
मरू द्या, मरू द्या माणसं दारू पिऊन.
हा?
आता ह्यांचं काय मत आहे? हो का, ह्यांचं काय मत आहे मी सांगतो तुम्हाला.
हाय त्यांचं.
ऐका ऐका, ह्यांचं मत काय? ह्यांचं मत आहे की आम्ही यांना पैसे देऊन मतदान घेत आहोत.
आम्ही का
ऐका ऐका, आणि म्हणून आम्ही विकास का करावा? तुम्ही पैसे घेतले म्हणून आम्ही विकास केला नाही, असं त्यांचं स्पष्ट मत आहे.
एक कागद लिहायला पन्नास रुपये
मग तुम्ही पैसे घेऊन मतदान केलं का?
कोण्या भाड्यानं दिलाय त्याला ये म्हणा इकडं.
पैसे घेऊन अरे एक कोटीचा हाय म्हणावं मतदान, पाच वर्ष राज्य करतोच आणि घर भरतोच आणि बिल्डिंगीवर बिल्डिंगी बांधतोच म्हणावं.
काय
मग आता रा राणा दादा,
हा, पाच रुपये दिलं म्हणजे काय झालं? आरोप करायला द्यायला का? पाच रुपये देतोय आणि मतदान घेतोय.
मोठा होतो लेकरं बाळाला त्याच्या तरण पाणी पाजतोय ती एक कोटीचा आपली घेऊन.
पन्नास रुपये द्यायचे एक कागद करायला.
होय, हिथं रोड आला, हिथं रोड आला आणि
बरं आता मला सांगा, इथं भाजपाचा बी माणूस उभारलाय, भाजपाचीच ही दत्ता पेठे होते, बापू पवार होता.
हा हा होय होय होय
वीस वर्षामध्ये तुमची ही परिस्थिती आहे.
होय
आता अजून तुमच्याकडे मतं मागाय येणार आहेत भाजपाच्या कमळाचे माणसं, बरं का, शिवसेनेचे येणार आहेत, सगळ्याचे येणार आहेत, आणि तुमचे पैसे आम्ही पैसे देऊन मतदान घेणार आहोत असं म्हणायलेत.
होय होय बर
मग तुम्हाला विकास गरजेचा आहे का आता दिलेले दोन दोनशे चारशे रुपये गरजेचे आहेत? काय
होय.
आम्हाला गरजेचं नाही तर दोनशे तीनशे हे लेकरं बाळ.
अरे आम्ही पोट जर गेला तर हजाराची नोट घेऊन भंगार इचून येत.
बर
आबा
पैसा बी
आम्हाला
मत टाकायला जायचं नाही.
काय मतदान त्यालाच टाकतो आम्ही मतदान.
विकास पाहिजे, विकास पाहिजे का पैसे पाहिजे?
विकास पाहिजे.
विकास, रोड पाहिजे, नाल्या
विकास.
हिथं रोड आहे.
हा, सगळे सोय पाहिजे सगळे, आम्हाला पैसे नका.
पाहिजे का पैसे पाहिजे?
हे दत्ता पेटे आणि बापू पवार. मी म्हणलं हिथं रोड आला आणि हिथं रोड नाही.
अजून बी तुम्हाला घुलवून मतदान घेणार.
आम्हाला बोलवून घेऊ द्या, नव्हते ना बोलवून घेऊ द्या, पण या म्हणाव तुला खेटराची माळच घाल.
बघा, आम्हाला घुलवणाऱ्या माणसाला आम्ही चप्पलचा हार
हार
हरच आहे, हरच आहे त्याला.
घालणार. आम्ही तोंडाला येईल तसल्या आमच्या वाड्यातल्या शिव्या देणार.
होय की?
आम्हाला विकास पाहिजे. वीस वर्षे कसलाही विकास प्रभाग क्रमांक वीस मध्ये झालेला नाही.
झालाय चौकड, हिथं झाला नाही.
अजूनही भाजपाचे माणसं या वार्डामध्ये उभा आहेत आणि जनता पिसाळलेली आहे, अक्षरशः शिव्या देत आहे.
हिथंच कसं नाही, हिथंच का होत नाही? हिथं माणसं नाही ते का?
अशी परिस्थिती वीस प्रभाग या भागामध्ये आहे. या ठिकाणी रोड नाही, या ठिकाणी लाईट नाही, या ठिकाणी तुडुंब नाल्या भरलेल्या आहेत आणि अशी परिस्थिती असताना या भागामध्ये विजयाचा जल्लोष चाललाय.
आमच्या पगारी सुद्धा आम्हाला दीड हजारात बसवलंय, दीड हजारात विधवाच्या बायावाच्या पगारी, आणि काय यायला मतदान मागायला.
निवडून येण्याच्या अगोदर फटाकड्या, निवडून येण्याच्या अगोदर आटम बॉम्ब, निवडून येण्याच्या अगोदर बकरे, मटण पार्ट्या, बरंचसं काही लोकांमध्ये हे चालू आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं शिवसेना, काँग्रेस, महाविकास आघाडी आणि भाजपा आणि त्यांचे युतीचे माणसं नेमका कोणता नगरसेवक या भागामध्ये निवडून येणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि अशाच गोरगरिबाच्या विकासाचे व्हिडिओ पाहण्यासाठी, या भागाचा विकास झालाय का हे पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.